नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहतात Azad Marathi. येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. त्या दृष्टीनं प्रभाग रचनेसह इतरही तयारी आयोगानं, प्रशासनानं सुरू केलेली आहे. यावरती सर्वच राजकीय पक्षांमधनं या निवडणुकीची मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. मात्र या सर्व पक्षांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही गेल्या काही दिवसांपासून चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. शिवसेनेबरोबर युती होणार की ठाकरे गटासोबत युती होणार की भाजपसोबत जाणार, या सगळ्यांच्या म्हणजे एकंदरीतच जर पाहिलं तर चर्चेच्या केंद्रस्थानी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. पुण्याबद्दल जर बोलायचं झालं तर एकेकाळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जवळपास 29 नगरसेवक निवडून आले होते. मात्र आता सद्यस्थितीला जर पाहिलं तर मागे जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये अवघे 2 नगरसेवक निवडून आले होते. आज पुन्हा एकदा आता निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे, त्या दृष्टीने तयारी सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर आपल्या सोबत बोलण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष साईनाथ बाबर सर आपल्यासोबत आहेत. ते स्वतः निवडून आले होते, हे देखील विशेष आहे. तर मात्र ज्या तात्यांच्या सोबत तुम्ही निवडून आला होता तर आता ते तात्यासोबत नाही आहेत. आता आपण या सगळ्याबद्दल बोलणारच आहोत, पण सुरुवात करूयात. सध्या काय सुरू आहे मनसेचं, पुणे मनसेचं काय सुरू आहे?
पुणे मनसेमध्ये सध्याला संघटना बांधणीचं काम सध्याला सुरू आहे. त्यामुळे संघटनेमध्ये ज्या ज्या ठिकाणी निष्क्रिय पदाधिकारी असतील त्यांचा एक आढावा करून त्यांचा संपूर्ण माननीय राजसाहेबांसमोर ठेवायचा आहे. त्यामुळे आमच्या संपूर्ण शहरभर बैठका सुरू आहेत सध्याला. आत्ता खडकवासल्यामध्ये बैठक चालू आहे, हडपसरमध्ये बैठका चालू आहेत. प्रत्येक मतदारसंघात वेगवेगळी लोकं आज आमची फिरतात आहेत. त्या भागामध्ये जाऊन मतदार याद्यांवर, प्रत्येक मतदार याद्यांवर आमचे गटाध्यक्ष नेमणुका करण्याचं काम सुरू आहे. त्या यादीवर 5-5 लोक, एका एका यादीवर 5-5 लोक आपण गटाध्यक्ष म्हणून काढतोय आणि त्या लोकांच्या मार्फत लोकांपर्यंत पोहोचण्याचं येत्या काळामधलं नियोजन आहे. संघटना कशी सक्षम होईल, संघटना कशी वाढेल, त्या त्या दृष्टिकोनाने संपूर्ण शहरभर सध्याला काम सुरू आहे.
सर, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे काय जागा कशा लढवणार आहे किंवा युती व्हायला पाहिजे का? पुण्यात काय सिच्युएशन आहे? आपण फक्त पुण्यावरती बोलूया.
पुणे शहरामध्ये मला वाटतं की स्वतंत्र लढलं पाहिजे, कारण स्वतंत्र लढलं तर आमच्या जे कार्यकर्ते आहेत, जे 5-5 वर्ष संपूर्ण वेगवेगळ्या भागांमध्ये काम करतात, खरं तर बाकीच्या पक्षांमध्ये खूप सधन कार्यकर्ते, म्हणजे आर्थिकदृष्ट्या खूप सधन आहेत. आमच्याकडं काम करणारा कार्यकर्ता आहे, तुम्ही तळागाळातला कार्यकर्ता आहे, वस्तीमधला कार्यकर्ता आहे. त्यामुळं आम्हाला वाटतं की आमच्या कार्यकर्त्यांना जर न्याय द्यायचा असेल तर मला वाटतं की स्वतंत्र लढलं पाहिजे. स्वतंत्र लढलो तर जास्तीत जास्त उमेदवार आपल्याला लढवता येतील, संघटना वाढेल, भविष्यामध्ये त्याचा फायदा सुद्धा होईल.
सर, पण आता भाजपने जर आपण बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणावरती पुणे शहरात सदस्य नोंदणी करून घेतलेली आहे.
आता आकडे खरे खोटे ते नंतरचा विषय, परंतु मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी करून घेतली आहेत. दीपक मानकर ज्यावेळेला शहराध्यक्ष होते तर त्यांनी सुद्धा लाखाच्या वरती असे काही तर सदस्य नोंदणी करून घेतले. मनसेनं सदस्य नोंदणीचं अभियान राबवलंय का, कशा पद्धतीने राबवलं?
पुणे शहरात मधल्या काळामध्ये आमचं सदस्य नोंदणीचं अभियान झालेलं आहे. पुणे शहरामध्ये जवळपास 80 ते 90 हजार आमचे सदस्य आहेत, म्हणजे जे वेगवेगळ्या पुणे शहराच्या भागांमध्ये आहेत. त्यामुळं एक टायमिंग नंतरच तुमची सदस्य नोंदणी होती, जी सदस्य नोंदणी तुम्हाला निवडणूक आयोगाला द्यावी लागते. तर त्या दृष्टिकोनाने आमची सदस्य नोंदणी झालेली आहे. पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस माननीय राजसाहेब आदेश देतील त्यावेळेस आम्ही ती सदस्य नोंदणी करू. पण मोठ्या प्रमाणात सदस्य नोंदणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची झालेली आहे. आमच्याकडे त्याची यादी आहेत आणि त्या याद्या घेऊन बरीचशी मुलं आज जे आम्ही यादीवर जे गटाध्यक्ष काढतोय त्या आम्ही त्या गटाध्यक्ष त्या जे सदस्य झालेले आहेत त्यांना भेटून ज्यांना सक्रिय काम करायचे संघटनेमध्ये तर त्यांना सोबत घेऊन आम्ही काम करतो.
अच्छा सर, आता महानगरपालिकेची निवडणूक आहे, तुमची पुण्यामध्ये चांगलं प्रबळ अशी मनसे होते. एक काळ असं होतं की 29 नगरसेवक आले, आता सद्यस्थिती काय आहे पक्षाची हे सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही आता महानगरपालिकेला ज्यावेळेस सामोरं जाताय त्यावेळेस आता बघा कसं झालंय की मध्यंतरीच्या काळामध्ये प्रशासक बऱ्याच काळापर्यंत राहिलेला आहे, बरोबर.
बरोबर
काही भाग तर असे आहेत की तिथं नगरसेवक कोण होते हे पण आता माहीत नाही लोकांना.
बरोबर बरोबर.
बऱ्याच नगरसेवकांचे कार्यालय बंद आहे, आता सुरू होतील तो विषय वेगळा. परंतु अशा पार्श्वभूमीवर ज्यावेळेस तुम्ही पक्ष म्हणून ज्यावेळेस सामोरं जाताय, कुठला काय अजेंडा असणार आहे तुमचा?
नाही, खरं तर निवडणुकीला सामोरं जात असताना महत्त्वाचा अजेंडा हा विकासाचा असला पाहिजे. कारण पुणे शहरामध्ये कशा पद्धतीने विकास झाला, ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाची सत्ता 2017 ते 2022 होती त्या काळामध्ये फक्त कुठेतरी ठेकेदारांचा विकास झाला. पुणे महानगरपालिकेत सर्वात जास्त ठेकेदारांची नोंद त्या काळामध्ये झाली. पुणे शहराची डेव्हलपमेंट किती झाली हे सर्वसामान्य लोकांना माहिती की ज्या ठिकाणी रस्ते म्हणजे डांबरी रस्ता खोदणं, त्या कॉन्क्रिटीकरण करणं हेच काम सुरू होतं. जो ठोस जो विकास होता म्हणजे तुमचा वाहतुकीचा प्रश्न आहे तसंच आहे. आज तुम्ही पुणे शहराच्या कुठल्याही टोकाला गेले तर वाहतुकीचा प्रश्न आहे तसाच आहे. आज पाण्याचं म्हणजे 24/7 ही योजना आणली, पण लोकांना कुठेही पाणी नाही. जवळपास 70-75 टाक्या बांधून पडलेले आहेत, पण त्या टाक्यांचा कुठेही उपयोग होत नाही. बऱ्याच ठिकाणी पाण्याच्या लाईन्स टाकून ठेवलेल्या आहेत, पण टाकीतच पाणी नाही तर देणार कुठून?
बरोबर.
मग कुठंतरी प्रत्येक गोष्टीचं नियोजन चुकलेलं आहे. कचऱ्याचे प्रश्न आहेत तसेच. आज PMPLची परिस्थिती अवघड आहे. पुणे शहरात आता काल परवा तुम्ही गंगाधर चौकामध्ये पाहिलं असेल तर अपघात सुद्धा झाला.
हो, डंपरचा अपघात झाला.
कुठलंही नियोजन नाही. आज गुन्हेगारी प्रचंड पुणे शहरात वाढते. पोलीस प्रशासनाचा जो धाक पाहिजे तो सुद्धा नाही. त्यामुळं मला वाटतं की भारतीय जनता पक्षाने फक्त सत्ता उपभोगली. ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे होते, पुणे शहराची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती, ती कुठेही झालेली नाही. त्यामुळं मला वाटतं की येत्या काळामध्ये लोक हाच अजेंडा घेऊन आम्ही लोकांसमोर जाऊ.
पण सर, आता युतीची चर्चा सुरू आहे आणि पुण्यामध्ये जर पुण्याचाच आपण विचार करूयात, तुम्ही पुण्याचे शहराध्यक्ष आहात, समजा युती झाली, समजा ठाकरे गटासोबत युती झाली किंवा भाजपसोबत झाली किंवा महायुती किंवा शिवसेना असे जर झालं तर मनसेची गणितं काय असणार आहेत? किती जागा तुम्हाला अपेक्षित आहे किंवा कोणासोबत जाणं पुण्याच्या दृष्टीनं सोपं सोयीस्कर असणार?
नाही, खरं तर युतीवर बोलणं एवढा मी मोठा कार्यकर्ता नाही. खरं तर पुणे शहराची जबाबदारी माझ्याकडे, पुणे शहरामध्ये पक्ष संघटना कशी वाढेल त्या दृष्टिकोनाने खरं तर माझं काम आहे. युती कोणाबरोबर करावी यासाठी माननीय राजसाहेब सक्षम आहेत.
नाही, निर्णय राजसाहेबच घेतील.
मला वाटतं
पुण्याच्या दृष्टीनं मी विचारतोय की सोयीस्कर किंवा सोपं कोणासोबत होईल?
नाही, पुणे नाही, आपण पुण्याच्या दृष्टिकोनातून विचारच करू शकत नाही युतीबद्दल. युती ही होणार तर महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, विधान म्हणजे तुमच्या जे जिल्हा परिषदेची निवडणूक आहेत, पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, त्या दृष्टिकोनातून युती होईल. त्यामुळं मला वाटतं माननीय राजसाहेब त्या निर्णय घेऊ शकतात. मला वाटतं पुणे शहरासाठी की आपण स्वतंत्र लढलं पाहिजे,
तुमचं मत आहे की स्वतंत्र लढलं पाहिजे?
स्वतंत्र लढलं पाहिजे. माझं वैयक्तिक मत स्वतंत्र लढणं आहे, कारण त्यामध्ये बऱ्याचशा कार्यकर्त्यांना आपण संधी देऊ शकतो.
ठाकरे गटासोबत गेलं तर पक्षाचं नुकसान आहे.
तर ठाकरे युती झाल्याच्या नंतर त्यांची काय प्राबल्य आहे, म्हणजे प्रत्येक पक्षाचं एक वेगळं प्राबल्य आहे. मला वाटतं की त्या पक्षाचं प्राबल्य, मनसेचं प्राबल्य असं मिळून भविष्यामध्ये एक वेगळं गणित होऊ शकतं. पण ते करण्यासाठी मला वाटतं की माननीय राजसाहेब ठाकरे निर्णय घेतील, त्यावर बोलणं उचित नाही.
पण तरी शहराध्यक्ष म्हणून तुमचं काहीतरी मत असेलच ना?
नाही, मत असून उपयोग नाही. प्रत्येक पक्षामध्ये पक्षप्रमुख असतो, पक्षाचा नेता असतो, पक्ष संघटनेचे प्रमुख लोक असतात. युतीबद्दल चर्चा करण्यासाठी अशी वरिष्ठ लोक आहेत, त्यांनी याच्यावर चर्चा केली पाहिजे. मला वाटतं की कार्यकर्ता म्हणून मला वाटतं की माझ्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे, माझ्या सहकाऱ्यांना संधी मिळाली पाहिजे. त्या दृष्टिकोनाने मला वाटतं की स्वतंत्र लढलो तर आपण जास्त लोकांना संधी देऊ शकतो. त्यामुळे माझी तरी आजची भावना आहे की स्वतंत्र लढलं.
सर, तुमचं कॉम्पिटिटर आहे भारतीय जनता पक्ष, भाजप निवडणूक कसं जिंकतं, काय तुमचं आकलन काय?
नाही, भाजप ज्या पद्धतीने निवडणूक लढतं आणि ज्या पद्धतीने जिंकतं, खरं तर खूप अभ्यास करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही मधल्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका तुम्ही पाहिलं असेल की म्हणजे लोकांना अपेक्षित नव्हतं, म्हणजे राष्ट्रवादीचे एवढे नगरसेवक, एवढे आमदार निवडून येतील हे कोणाला वाटलं नव्हतं. शिंदे सेनेचे एवढे लोक निवडून येतील हे कोणाला अपेक्षित नव्हतं. पण कुठंतरी EVMचा हात यामध्ये नक्कीच आम्हाला वाटतं की असं आम्हाला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 100% वाटतं की EVM मध्ये कुठंतरी घोटाळा करून हे लोक निवडून येतात.
ईव्हीएम मुळे भाजप जिंकतंय. बरं, तुम्ही नगरसेवक होते, मुरली अण्णा त्यावेळेला महापौर होते, आता केंद्रीय मंत्री झालेत, काय वाटतं तुमचे कसे संबंध आहेत?
नाही, मुरली अण्णाच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वांनी खरं तर पुणे शहरातून त्यांना पाठिंबा दिला होता आणि त्यांचं कामही केलेलं आहे.
बरोबर.
आणि माझ्याबरोबर सभागृहात त्यांनी कामसुद्धा केलेलं आहे. आम्ही एकत्र ते महापौर होते, आम्ही नगरसेवक म्हणून काम केलं आहे. त्यामुळं आपल्यातला एक सहकारी आज केंद्रीय मंत्री झाला आहे, त्याबद्दल नक्कीच अभिमान वाटतो. पण अभिमान असताना त्यांनी पुणे शहराकडे त्याच दृष्टिकोनातून लक्ष दिलं पाहिजे.
बरं.
पुणे शहरामध्ये त्यांनी जास्तीचा निधी कसा आणता येईल केंद्राचा, आज ट्रॅफिकच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर त्यांनी खरं तर काम केलं पाहिजे. पुण्यात मोठमोठे फ्लायओव्हर्स तयार झाले पाहिजे.
तुम्ही म्हणताय मित्र आहे, मग भेटून नाही का सांगत कधी?
नाही, मित्र जरी असले तरी दोन संघटना वेगवेगळ्या आहेत.
हां,
आम्ही ज्यावेळेस भेटतो त्यावेळेस नक्कीच याच्यावर चर्चा करत असतो, पण त्यांनी तो निधी, जास्तीचा निधी खरं तर पुणे शहरामध्ये आणला पाहिजे आणि त्या दृष्टीकोनानं काम केलं पाहिजे.
होते चर्चा.
आज पुणे शहरातून ते आपले प्रतिनिधी म्हणून काम करतात, त्यामुळे अभिमान पण वाटतो की आज केंद्रात आपला खासदार आहे. पण भविष्यामध्ये जर त्या पद्धतीने काम झालं नाही तर मग निस्ता प्रतिनिधी असून उपयोग नाही. मला वाटतं पुणे शहराला त्यांच्याकडून अपेक्षा आहेत आणि ते काम त्यांनी केलं पाहिजे.
वसंत मोरे तुमचे मित्र आहेत. वसंत मोरेंचाही तुम्हाला मागच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी सपोर्ट होता, तुम्हालाही माहिती आहे सगळं कसं झालंय. आज त्यांनी वाट वेगळी निवडलेली आहे, त्यामुळे पक्षाचं मोठं नुकसान झालंय अशी चर्चा आहे.
नाही, असं कोण पक्ष सोडून गेल्याने पक्षाचं नुकसान होत नाही बा. मी म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना मी स्थापनेपासून आजपर्यंत पाहतोय, बरेचसे नेते संघटना सोडून गेले, पण ते गेल्यानंतर संघटना कुठं थांबली का? तर थांबली नाही. संघटना काम करत राहते, संघटना मोठी होत राहते, संघटना भविष्यात पण अजून मोठी होईल. बऱ्याच वेळा कुठंतरी मतांचा इकडं तिकडं कमी जास्त होत राहतात, त्यामुळं असं सोडून गेल्याने कुठेही संघटना थांबत नाही. प्रत्येकाला अपेक्षा असतात, पण अपेक्षा असताना मला वाटतं त्याबरोबर निष्ठा पण असली पाहिजे. आपण ज्या संघटनेबरोबर काम करतो त्याच्याशी एकरूप सुद्धा झालो पाहिजे, तर उपयोग आहे. नाही तर मग तुम्ही ह्या निवडणुकीला मला इकडं यश नाही मिळालं म्हणून पुढच्या वेळेस पुढच्या संघटनेत जायचं, असं मला तरी योग्य वाटत नाही. मी एक कार्यकर्ता म्हणून मला वाटतं की निष्ठा मोठी.
म्हणजे निष्ठावान नव्हते मग राज ठाकरेंच्या प्रती वसंत मोरे, असंच तुम्हाला स्पष्ट म्हणायचं?
नाही, निष्ठावंत असते तर पक्ष सोडून गेलेच नसते ना.
हां, पण आता ते इथंच आले होते, आता मला वाटतं हाच फोटो इथंच त्यांनी दंडवत घातला होता याच कार्यालयामध्ये.
जो माणूस हो
मग आता निष्ठा नसेल तर सगळे कसं काय?
ना, मान्य राज साहेबांवर जर निष्ठा असती तर संघटना सोडली नसती. आपण ज्या माणसाकडे पाहून जर संघटनेत काम करतोय तर त्या माणसाला दुःख होईल असं कधीच वागणार नाही.
बरं.
मला वाटतं की ते ज्या पद्धतीने संघटना सोडून गेले त्यामुळं ते एकदा सोडून गेल्यानंतर त्यांच्यावर खूप चर्चा करण्यात पण पॉईंट नाही. त्यांनी संघटना सोडून गेले आणि त्यांना निष्ठा वगैरे असते तर तो विषय तेच नाही.
पण सर एवढा पॉप्युलर चेहरा आहे, महाराष्ट्रभर ओळख आहे त्यांची.
असं सोशल मीडियावर खूप पॉप्युलर असतात, मतांमध्ये आपल्यालाही दिसतं की काय परिस्थिती येतं. जनमत खूप महत्त्वाचं असतं, लोकांमध्ये जनमत असतं, लोकांमध्ये मतांचा टक्का किती वाढेल त्यावर काम केलं पाहिजे.
हां,
सोशल मीडिया हे मृगजळ आहे शेवटी, त्यामध्ये माणूस अडकून राहिला की तो त्यातच अडकून राहतो.
बरं.
त्याच्यावर लाईक कमेंट करणारा हा कुठेतरी सोलापूर, बार्शी, परभणीत बसून खूप छान म्हणून लिहितो, तो मतदानाला येत नाही.
अच्छा.
मला वाटतं की आपण सर्वसामान्य लोकांवर काम केलं पाहिजे आणि तो माणूस खरा मतदार असतो आणि तो येऊन मतदान करतो, त्या लोकांवर काम झालं.
आणखी एक महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पुण्यातला अतिशय पॉप्युलर चेहरा होता रुपाली पाटील, त्यांच्याशी तुमचे चांगले संबंध, तुम्ही त्यांना ताई म्हणता, आता त्याही सोडून गेलेल्या आहेत. आता हे दोन अतिशय महत्त्वाचे शिलेदार होते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागच्या निवडणुकीला.
बरोबर.
रुपाली ताईंशी बोलणं होतं का? काय आता त्यांचं जे काय सुरू आहे ते बघून तुम्हाला काय वाटतं?
नाही, रुपाली ताईंबरोबर माझं आता पूर्वी बोलणं व्हायचं, पण मधल्या काळात त्यांनी एकदा राजसाहेबांवर टीका केली होती, त्यामुळं मी त्यांना प्रत्युत्तर दिलं होतं.
बरं.
तेव्हापासून ते माझ्याशी बोलत नाही.
बरं.
त्यामुळं राजसाहेबांवर कोण बोलणार असेल तर त्याला एक कार्यकर्ता म्हणून कोणी सोडणार. उद्या पुणे शहरामध्ये कोणी जरी राजसाहेबांच्या विरोधात बोललं तर मी एक कार्यकर्ता म्हणून त्यांना प्रत्युत्तर नक्की देईल.
बरोबर.
पण ते मला वाटतं की आपण वैयक्तिक न घेता पक्ष म्हणून घेतले पाहिजेत आणि ते वैयक्तिक म्हणून घेतलं आणि ते बोलायचे बंद झाले. त्यामुळं मला वाटतं की ते बोलण्या न बोलण्याने काही फरक नाही पडत. शेवटी आम्हाला आमची संघटना मोठी आहे आणि आम्हाला राजसाहेब मोठे.
पण मनसेमध्ये असताना जे त्यांचं ज्या पद्धतीची कार्यशैली होती आणि राष्ट्रवादीचे एक पक्षाचं, प्रत्येक पक्षाचं आपलं एक नेचर असतं, त्या नेचरमध्ये कुठेतरी रुपाली पाटील thombare ॲडजस्ट होत नाही आहेत असं वाटतंय का तुम्हाला? कारण मनसेची एक स्टाईल आहे, आम्ही सगळ्यांनी बघितलं तुम्ही कशा पद्धतीनं काम करतो, सभागृह अगदी दणाणून सोडत होतात तुम्ही सगळे.
नाही, हे पक्षाची एक स्टाईल आहे, पक्षाचा एक वचक आहे. तुम्ही प्रत्येक संघटनेमध्ये गेल्याच्यानंतर त्या पक्षाची एक संघटनेची एक वचक असते. मला वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणलं तर फक्त बॅच जरी लावलं ना तरी पण महापालिकेत काम होतं की हा मनसेचा कार्यकर्ता आहे, त्याचं काम ताबडतोब झालं पाहिजे. यांची थोडीशी ॲग्रेसिव्ह भूमिका असते.
बरोबर.
त्यामुळं आमचं खूप सारे अधिकारी ते बॅच पाहून सुद्धा काम करतात.
बरं.
त्यामुळं पक्ष संघटनेची कामाची पद्धत 100% वेगळी आहे. ताई या ठिकाणी काम करत असताना खूप त्यांना स्पेस होता. आज तिथे गेल्यानंतर संघटनेतच भांडतात ते. त्यामुळं मला वाटतं की त्या संघटनेमध्ये जेवढा स्पेस आहे त्यात ते काम करतात ते. मला वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये मोठा स्पेस होता, पण त्यांनी तो निर्णय घेतला आणि आज त्या त्या ठिकाणी काम करतात.
काय दोघातलं कोणी येतं का परत?
नाही, ते यायचं नाही यायचं तर शेवटी त्यांचा निर्णय आहे. मला वाटतं की संघटना म्हणून आम्हाला तर सर्वच हवे.
बरं.
आम्ही काम करताना प्रत्येकाला बरोबर घेऊन काम करण्यासाठी तयार असतो. जो संघटनेत येईल त्याचं स्वागत करत असतो. शेवटी संघटना मोठी करण्यासाठी प्रत्येकजण महत्त्वाचा आहे. त्यामुळे जे येतील त्यांचं नक्कीच स्वागत आहे.
बरं, आता महानगरपालिकांच्या मुद्द्यावर परत एकदा येऊयात. महानगरपालिकांच्या ज्या जागा आहेत, काय अपेक्षा आहे तुम्हाला, किती आपल्या जागा येऊ शकतात, काय कुठं प्राबल्य कुठे आहे आता मनसेचं?
नाही, खरं तर आम्ही मधल्या काळामध्ये विधानसभेच्या याच्यामध्ये बऱ्याचशा प्रभागांचे सर्वे केले होते. काही ठिकाणी निवडणुका लढलो तिथं मतांचा पर्सेंटेज पाहिला तर एक 15-16 प्रभागांमध्ये आमची चांगली ताकद आहे.
बरं.
तर त्या ठिकाणी फोकस करून आम्ही सध्याला काम करतोय की त्या ठिकाणी आपल्याला कशी ताकद वाढवता येईल, त्या ठिकाणी लोकांपर्यंत कसं पोचता येईल किंवा त्यांच्या याद्यांवर सर्व गटाध्यक्ष कसे मिळतील, तर त्या दृष्टिकोनातून काम चाललंय. त्यामुळं आपण जेवढ्या लोकांपर्यंत पोचू आणि पक्षाची ध्येयधोरणं पोचू तर नक्कीच भविष्यामध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. त्या दृष्टिकोनातून आता काम चालू आहे. आणि स्वतंत्र लढत असताना 15-16 प्रभागांमध्ये ताकद असणं ही पण मोठी गोष्ट आहे. आज इतर पक्षामध्ये पाहिलं तर शिंदे सेनेचं पुण्यामध्ये काय आहे किंवा अजितदादा गटाचं पुण्यामध्ये काय आहे, तर पुण्यामध्ये त्यांची पण परिस्थिती आमच्यासारखीच आहे.
बरोबर.
जरी सत्तेत असले तरी त्यांची परिस्थिती आमच्यासारखीच आहे. पण मला वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा नवीन चेहरा आहे. अजितदादांना लोकांनी पाहिलेलं आहे, कामाची पद्धत माहिती आहे, पुणे शहरात केलेलं काम माहिती आहे. मला वाटतं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पुणे शहरामधली पोटनिवडणूक ज्या पद्धतीने त्यांनी लढवली, मग प्रचंड पैशाचाच पाऊस झाला. मला वाटतं की ज्या पद्धतीने लोकांच्या विकासाचा पाऊस झाला पाहिजे तो पुढे ते पैशाचा पाऊस झाला. मला वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे एक विजन आहे आणि माननीय राजसाहेबांना लोक संधी देतील.
आता आता पैशाच्या पावसांबद्दल बोलला, आता विधानसभा निवडणूक लढवली, कशा पद्धतीने तुमच्या मतदारसंघात पैशाचा पाऊस पडला?
नाही, प्रत्येक मतदारसंघामध्ये जो सत्ताधारी पक्षाचा महायुतीचा उमेदवार होता, प्रचंड पैसे त्यांनी त्या त्या भागामध्ये खरं तर वाटले, खूप प्रचंड पैसे वाटले.
वाटले.
म्हणजे ज्या पद्धतीने मतांना विकत घेण्याचा प्रयत्न झाला किंवा वस्ती पातळीत पैसे वाटले गेले, मला वाटतं की निवडणुका एक सर्वसामान्यांच्या निवडणुका राहिल्या नाही. म्हणजे पूर्वी लोक चांगली लोक सभागृहात जावेत, विधान भवनात जावेत म्हणून लोक प्रयत्न करत असायचे. पण आताची परिस्थिती ज्याच्याकडे पैसे आहेत तोच विधानसभेत जाऊ शकतो, तोच सभागृहात जाऊ शकतो.
नेता होऊ शकतो, निवडून येऊ शकतो. हा.
काम करणाऱ्या कार्यकर्त्याची व्हॅल्यू लोकांनी समजली पाहिजे. मला वाटतं की लोकांना कळायला पाहिजे की आपल्या इथं हा 500-1000 रुपये एक दिवस देऊ शकतो, पण 5 वर्ष काम करणारा कार्यकर्ता कोणी, त्याला मतदान केलं.
बरोबर. मग आता हे महानगरपालिकेची जी निवडणूक आहे याच्यात परत पैशाचा पाऊस पडणार नाही याची काय गॅरंटी?
तर 100% पैशाचा पाऊस यामध्ये होऊ शकतो. पण मला वाटतं की आमचा जो कार्यकर्ता आहे, कसं होतं की शेवटी जेवढ्या मोठ्या निवडणुका होतात त्यामध्ये तेवढी मोठी संख्या लागते. आता ह्या निवडणुका महानगरपालिकेच्या दृष्टिकोनाने मला वाटतं की जवळपास 80,000 ते 1 लाखाच्या आसपास मतांचा प्रभाग होऊ शकतो, कारण 42 प्रभाग आहेत आपल्याकडे आणि 47 लाख वोटर आहेत पुणे महानगरपालिकेमध्ये, तर लाखभर मतांचा त्यावेळेस प्रभाग होऊ शकतो. मला वाटतं त्यामध्ये चौघजण जर कॅपेबल आणि चांगले असतील तर नक्कीच त्या ठिकाणी चांगला इम्पॅक्ट पडू शकतो.
तर खर्च किती येतो? अनेकांना प्रश्न आहे हा की समजा एखाद्या निवडणूक लढवायचे किती खर्च येतो?
नाही, निवडणूक
विधान आपल्या ह्याची नगरसेवक पदाची निवडणूक लढवायची किती खर्च करतात लोक?
नाही, निवडणूक नाही, लोक खर्च करताना करोडोनी खर्च करतात, करोडोनी खर्च करतात लोक नगरसेवक होण्यासाठी.
करोडोने नगरसेवक होण्यासाठी.
म्हणजे आता तुम्ही पाहिलं असेल की ज्या पद्धतीने पैसे वाटले जातात, मग ते तुम्ही ऑफिशियल थोडी तुम्ही तुमच्या हिशोबात दाखवता. खरं तर करोडो रुपये त्यामध्ये खर्च होतात, ते फक्त अनऑफिशियली होत राहतात, कारण लोकांना वाटलेल्या पैशाचा तुम्ही काही हिशोब देत नाही.
बरोबर बरोबर
त्यामुळं मला वाटतं की जो तुमचा हिशोब असतो, तुमचे पॅम्पलेट किती छापले, तुम्ही स्टिकर किती बनवले, तुमच्या गाड्या किती फिरते, त्याच्या पलीकडला कुठला हिशोब असतो, तेवढाच हिशोब असतो.
बरोबर.
त्यामुळं मला वाटतं की जे अनधिकृतपणे पैसे वाटले जातात तर त्याचा कोणी हिशोब ठेवत नाही आणि ते करोडो रुपये जातात. त्यामुळं परत पैशाचा पाऊस नक्कीच पुणे शहरामध्ये या काळात होऊ शकतो.
सर धन्यवाद, खूप वेळ दिला तुम्ही आम्हाला. तर हे होते साईनाथ बाबर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे. अतिशय बोल्ड आणि बिनधास्तपणे त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. अगदी निवडणुकीत पैशाचा पाऊस कसा पडतो इथपासून ते मनसे कुठला अजेंडा घेऊन निवडणुकीला सामोरे जाणार आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. आपण इतरही पक्षांचे जे शहराध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.